कशाला आलात तुम्ही इथं? हा तिकडे ते रियान नाही का बोलवलं तुम्हाला? रश्मी, जावाई बापू आलेत ना? हा तू तशी बोलली म्हणून काळजीपोटी आलेत का नाही जावाई बापू? उगा जरा थोडं असं काय बोलत जाऊ नका, अजून दारातच आहेत, त्यांना पाणी लोणी विचार जरा, बसायला सांग जरा, असं काय बोलते उगाच? हा नाही नाही आई, ह्यांना आपल्या घरामध्ये काय नाही गरज नाहीये. कारण काय माहितीये काय, मला तर स्वप्न पडलं तर जाऊ दे ग, मी म्हणते ठीक आहे स्वप्न आहे, पण काय माहितीये काय, त्या रियाचा फोन आहे आणि हे रियासोबत आहे ना, ते रियाच्या संबंधामध्ये आहेत, ते कॉन्टॅक्टमध्ये आहेत, मला माहित आहे. त्याच्यामुळे हे बघ आई, आता मी फसणार नाही. ह्यांना सांगितून जायला सांग आणि त्यांच्या मुलीला भेटायचं अजिबात नाही, मी भेटूनच देणार नाही, कारण मी इकडे त्यांना यायला सांगितलं नाहीये. त्यामुळे त्यांनी ना जी आलेल्या रस्त्याने परत जावं असं वाटतं मला. रश्मी मी बोलते जरा थांब जरा. जावाई बापू काय आहे? हा लोका मी फोन लावला होता, त्या नंबरवर फोन लावला होता रश्मीने दिलेला, पण ते नंबर आहे ना बंद येतोय. हा आणि रश्मी म्हणते की मी पहिला फोन लावला होता तर रियासारखा आवाज येत होता अशी म्हणते. कुणाचा नंबर आहे? हा का तुम्ही परत त्या रियासोबत बोलायला लागलात का? काय नक्की काय असेल तर हे बघा, जे काय असेल ते प्रामाणिकपणाने सांगा तुम्ही. हा रश्मीच्या डोक्यामध्ये का काय आले काय नाही, तिचा तिच्या डोक्यामध्ये संशय आला तर तुम्ही तिचा गैरसमज झालाय, गैरसमज तुम्ही दूर करा.
अ, हो मामी, अ, म्हणजे रश्मीचा गैरसमजच झालेला आहे. अ, म्हणजे खरं सांगायचं म्हणजे हे बघा, म, मी रश्मीला न काय बोलतो मामी, मला तुम्हाला दोन गोष्टी समजून सांगायच्यात किंवा समजून अ, तुम्ही म्हणजे ऐकून घ्याल असं वाटतंय मला, कारण अ, रश्मीला फसवत नाही किंवा मी रियासोबत बोलत नाहीये हे सांगायला आलो आलोय मी.
बरं ठीक आहे, या घरात या, घरात या, पाणी हे चहा पाणी झाल्यानंतर जे काय असेल ते आपण बसून बोलू. या घरात. नाही नाही आई, काय ना ग काय ना ग घरात बिरात काय ना ग, आणि माझा गैरसमज नाही झाला. हे बघ आई, तुझा गैरसमज झालाय. हा आणि माझा गैरसमज दूर करू नका, गैरसमज नाही येत हे. त्या रियासोबतच त्यांचं बोलणं चाललंय, अजून सुद्धा मान्य करत नाही की ती रियाचा नंबर आहे म्हणून.
हे बघा मामी कशी बोलते बघा रश्मी, आहे का? मी सांगतोय तिला आता, हे बघा तिने ती मला अशी बोलली फोनवर काय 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 बोलली, मी तुम्हाला सोडून देणार आणि असं तसं लय काय बाय काय बाय बोलली, म्हणून हातातलं काम सोडून सनी मी आ- आईला पण नाही सांगितलं. आई म्हणली कुठं चाललं, तर मी म्हणलं मित्राकडे चाललोय. आणि मग रश्मीला म्हणलं हम्म, तिचा गैरसमज झाला दूर करायला येतो, तर हे बघा अशी बोलायला लागली बघा ती.
रश्मी मी सांगते ना तुला, मी बोलते जावाई बापू सोबत. हा काय उगा वाट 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 करते, जा बरं तू ते पुरील घे जा. हा बोलते मी, उगा शब्द शब्द वाढते तर भांडणं होते ते. मी बोलते म्हणलं ना मी, हा विश्वास नाही का माझ्यावर? हा बोलते मी, तुझ्या आतमध्ये घरात जा, जाते पुरील घे जा. आई तुम्हाला काय बोलते? हा अगं ते सगळे खोट्याने वागते ते. मी हो मी स्वतः फोन लावला होता त्या नंबरवर, मी फोन लावला होता आणि ती रियाचाच आवाज होता. मी तुला शंभर टक्के नाही, अक्षरशः एकशे एक टक्के सांगते मी, ती रियाचा आवाज होता. हा आणि तू हे बघ, मला स्वप्न पडलं होतं, देवाने संकेत दिलाय, मी अजून सांगते ही फसवत्यात आहे. आणि आता तू फोन लावला तर बंद करून ठेवला ते रियाने फोन. जर खरीच ती काय मनात नव्हतं तिच्या तर कशाला फोन बंद करून ठेवायचं, कशामुळे फोन केलता काय सगळं मला विश्वासच घेऊन सांगायचं होतं ना, का नाही सांगितलं? हा त्याच्यामुळे ना हे बघ आई, तू काय सांगू नको, ह्यांची चूक आहे तर चूकच आहे. रश्मी हे बघ, नक्की काय भानगड आहे काय नाही, मी सगळं आहे ना माझ्यावर विश्वास ठेवतो. जरा दोन मिनिटं आहे ना, हे बघ मला दोन मिनिटं बाहेर जावाई बापूसोबत बोलून दे, बोलू दे आधी पहिले. रियासोबत जर जावाई बापू बोलत असेल ना तर मी काय करते माहितीये का, तिच्या घरी जाते, नाही तर तिला फोन करते मी. हं? तिला फोन करून विचारते की बाई तू का गं बाई माझ्या जावाई बापूला फोन करते का, कशामुळे फोन करते, काय बोलायचं होतं तुला? हा आणि का लपवलं बरं, जर काय महत्वाचं बोलायचं होतं तर तुम्हाला का नाही फोन केला, हे सगळं तिला मी सांगते. तू ऐक जरा, मोठ्या माणसाचं दोन शब्द जरा ऐकत जावं. हा लय टेव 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 करून बोलू नाही. हा जा त्या पुरीला घे घ्यायचं, पण रडत रडत असेल ती जा.
आईला आणि का रश्मीला आहे ना, आणि का रश्मीसमोर फोन आला तर रश्मी एवढा हंगामा करते, तमाशा करते. आणि ही ती आता शांता मामीला कळालं तर शांता मामी मला माफ नाही करणार. त्यांना जर सांगितलं की असं असं, पण सांगू का नको हेच कळा नाही. आणि शांता मामीला सांगितलं तर ती म्हणतील की काय गरज नाही, जावा बापू तुम्ही त्या संजनाला मदत कर नका. आणि बिचारी कसं आहे, तिला मदत नाही केली तर ती स्वतःचं जीवाचं काहीतरी करून घेईन. त्यामुळं थोडे दिवस थांबतो. अं, शांता मामीला पण सांगत नाहीये, बघतो दुसरंच काहीतरी सांगतो की रियाने फोन केला होता पण सहज बोलण्यासाठी म्हणून सांगतो.
ते आई जाते मी घरात, पण हे बघ लक्षात ठेव, ती रियाचा नंबर होता आणि ही अजून सुद्धा कबूल करा नाही तर की ती रियाचाच नंबर होता म्हणून सनी. कारण काय माहितीये का, माझ्यासमोर फोन आला त्या रियाचा आणि हे पण जास्त बोललं नाही तर, आणि मला असं वाटतंय की ही रियासोबत बोलतात ते. आणि जर आई त्या रियाचा नंबर असेल ना ती, तर लक्षात ठेव मग मी कुणाचंच ऐकणार नाहीये, मला जे काय करायचं ते मी करते बरोबर. अगं रश्मी मी तुला सांगते ना, त्या रियाचा नंबर असेल का नाही हा, तर मी जावाई बापूला मी स्वतः शिक्षा देते, सांगितलं ना मी तुला. असं काय सुद्धा नसेल, जावाई बापू एवढं बोलतात आहे, त्यांच्या येण्यात बोलण्यामधून खरं वाटतंय मला. ऐकत जा ग, ऐकत जा जरा हा. आणि हे बघ उगाच आहे ना, उगं तुझ्या डोक्याला ताप अगं आधी तर आहे ना, हे का आता ती बारकी पोरगी ही तुझ्या डोक्याला लय ताप आहे, कशाला उगं जास्त टेन्शन घेते हा. आहे का ग बाई, तू जा जा घरात जा, मी बोलते जावाई बापूसोबत. हं? जा. ठीक आहे आई, जाते. जावाई बापू काय भानगड आहे नक्की? खरंच ते रियाचा फोन होता का? तुम्ही माझ्या पुरीला काय धोका देताय का? तिच्यापासून काय लपवताय का ते सांगा. कसलं टेन्शन असेल तर तुम्ही मला सांगा. हं?
हा अ, हे बघा हे बघा मामी, मी तुम्हाला एवढंच सांगतोय की मी मी खरं सांगतोय, रश्मीला इथनं पुढे मी खरंच कधी धोका नाही देणार. मी आणि मी धोका देत देतच नाहीये मी. तुम्ही मामी असं कसं काय विचार करताय सांगा बरं तुम्ही. रश्मीला काय झालंय काय माहित. अहो आता माझं मला प्रपंच, मी संसारामध्ये हे झालो, आता आम्हाला एक पोरगी झाली मामी, आता तिचा भविष्याचा विचार करायचा का असली फालतू चाळी करायचं सांगा बरं मामी. मी तुम्हाला शपथ घेऊन सांगतोय बघा, मी रश्मीला धोका देत नाही. काय गोष्टी मला माझ्या टेन्शनमध्ये आहे मी जरा, पण कुणाचा त्या रियाचा फोन आला किंवा काय आला ही रश्मीला फक्त मी तुम्हाला एवढं सांगतोय, मी को- तुमच्या पुरीला धोका देत नाही किंवा मी तुमच्यापासून काही लपवत नाही. आणि जरी काही लपवत असेल तर मी तुमच्या पुरीला धोका नाही देत.
बरं ठीक आहे जावाई बापू, मी ठेवते तुमच्यावर विश्वास. मला फक्त एवढं सांगा, ती रश्मी म्हणते ती नंबर आहे ती मी मी फोन लावलेला बंद येतोय, ती खरंच त्या रियाचा आहे का? फक्त हो का नाही ते सांगा फक्त. रियाचा नंबर आहे का ते?
पहिलं काय करू सांगतो, जाऊ दे, कर नाही त्याला डर कसली. अम, हे हे बघा मामी, अं, मी परत फोन लावला होता रश्मीचा फोन आल्यावर, तर ती नंबर रियाचाच होता आणि तिने कशाला फोन केला काय मला काय माहीत नाहीये. अं, बहुतेक चुकून केला असेल, बहुतेक चुकून लागला असेल असं वाटतंय मला, अं, कारण मी तिला फोन केला होता तर ती म्हणली की चुकून वगैरे लागला, अं, त्याच्यामुळे ती रियाचाच फोन होता.
अगो बाया, म्हणजे रियाचाच फोन होता. आणि जावाई बापू खरंच अं, एवढं वेळ का नाही सांगितलं रियाचा होता म्हणून? नक्की काय भानगड आहे? आणि रियाने असं कसं चुकून फोन लावला? आणि बरं माझ्या जावायलाच फोन लावला तिने चुकून, सगळी माणसं नातेवाईक सोडली तिची न काय तिच्या मनात आहे? मला रियाला भेटावं लागल, नाही तर तिला फोन तरी करावा लागल.
अ, काय झालं मामी?
अं, काय नाही काय नाही, ते चुकून लागला असेल, चुकून ही फोन लागला असेल. अं, नका टेन्शन घेऊ, सांगते मी रश्मीला आहे ना, रश्मीचा ग- काय झालंय, गैरसमज झालाय तिचा, मी आहे ना सांगते तिला समजून, ते दूर होईल मग. हा, आणि आता तुम्ही काय तिला काय बोलायला जाऊ नका, ती कसं आहे तुमच्या जरा रागाला गेली. हं? नका तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
अ, बरं ठीक आहे मामी, पण अ, सांगा तेवढं तुम्ही रश्मीला समजून सांगा आणि मी तुम्हाला गॅरंटी देतोय, मी रश्मीला असं कुठलं काय म्हणजे फसवत नाही काय नाही, मी शपथ घेऊन सांगतोय मामी.
जावाई बापू अजिबात तुम्ही चिंता करू नका. हं? सांगते मी तिला बरोबर सांगते समजून.
अ, ठीक आहे मामी, येतो मग मी. हं? अ, मला मस्त भेटायचं होतं, पिल्लूला भेटायचं होतं मला, पण अ, आता झोपली असेल आणि रश्मी काय माझ्यासोबत नीट बोलणार नाही, त्यामुळं जातो मग मी.
अहो जावाई बापू या की चहा पाणी करून थोडं जेवण हे करून जावा. हा, आलं तसंच कसं लगेच निघालं?
अ, नाही नाही मामी, येतो मी नंतर. ही रश्मी लईच रागाला गेली होती आणि फोनवर लई काय बाय काय बाय बोलत होती, म्हणलं समोरासमोर अ, तिला सांगू समजून, पण ती काय बोलायलाच तयार नाही. तर ठीक आहे मामी, अ, तिचा राग शांत झाल्यावरती करेल फोन मला. अ, येतो मी, घ्या काळजी मग आणि सांगा तेवढं जरा थोडं समजून की तू जसं विचार करते तसं काय नाही म्हणावं.
बरं बरं ठीक आहे, जावा व्यवस्थित मग. हा सांगते मी सांगते. आता का बाया, म्हणजे रे रश्मी म्हणते ती बरोबर आहे. अरे आणि माझ्या जावायला फोनच कशामुळे केला फोन, एवढं काय बोलायचं होतं? हा, आणि मी म्हणते रश्मी नाही, रश्मीची आणि तिची भांडणं ही मिटली होती, सगळं व्यवस्थित झालं होतं, रश्मीला फोन करायचं. हा, आणि जावाई बापूला कशामुळे फोन केला होता? आणि आता मी फोन लावते तर तिचा फोन लागा नाही, काय करावा? हं? जावं का तिला भेटायला का काय का? आधी तिला फोन करावा, आधी तिला फोन करते. अरे म्हणते अं, रियाला बोलायचं जरा थोडं, तिला फोन दे म्हणते. हो आधी तिचा नंबर आहे की माझ्याकडे.
तनया, खूप खूप धन्यवाद बरं का, तू मला एवढं भारी आनंदाची बातमी दिली का नाही, मला कळलंच नाही ग. मला तुला का उलटे होते आणि तुला का चक्कर येते म्हणून सनी, लय भारी वाटलेला का. आता मला काय म्हणायचं तनया, अं, तुला काय आवडतं, अं, मुलगा का मुलगी? हां काय आवडतं? मला तर मुलगीच पाहिजे बाबा.
मला तर तुम्हीच लय आवडतात.
अं, काहीतरीच काय तनया, अं, म्हणजे मुलगा का मुलगी सांग ना. हां कोण म्हणजे कोण आवडतं तुला? हां अं, मी सांगितलं ना मला मुलगी आवडते आणि सेम तुझ्यासारखी मस्त सुंदर अशी व्हावी. हं?
अं, मला ना अं, तुमच्यासारखा मस्त असा चिकना दिसणारा अं, मुलगा मुलगा पाहिजे मला, आणि आपल्याला मुलगाच होणार.
काहीतरीच काय तर नाही, अं, मी काय एवढा देख नाही दिसायला, आणि तू बघ किती चांगली दिसायला, मी नाही का एवढा चांगला, आणि त्याच्यामुळं का नाही आपल्याला मुलगीच होणार आणि ते पण तुझ्यासारखी. अं, माझ्यासारखं मुलगा बिलगा काय नको आपल्याला, मुलगीच पाहिजे.
अहो बाळूजी लाजताय काय एवढं मुलीसारखं मग? हा काय तुम्ही पण, मी सांगितलं ना आपल्याला मुलगा होणार मुलगा, समजलं ना? आणि ते पण तुमच्यासारखा, मुलगी नाही.
नाही तर नाही, सांगितलं ना मी, आपल्याला मुलगी होणार आणि ते पण तुझ्यासारखी मुलगीच होणार.
नाही बाळूजी, मी सांगितलं ना मुलगा होणार म्हणजे मुलगा तुमच्यासारखा मुलगाच होणार, मुलगी नाही.
नाही, मुलगी.
नाही बाळूजी, मुलगा.
मुलगी.
मुलगा.
मुलगी म्हणलं ना?
मुलगा म्हणला ना?
नाही, मुलगी मुलगी मुलगी, समजलं?
नाही, तुम्हाला नाही माहित, नाही पटत वाटतंय ना, त्यामुळे मी सांगू शकते आपल्याला मुलगा होणार होणार म्हणजे मुलगी नाही, मुलगाच.
नाही, दोन्ही दोन्ही होणार.
अ, ब- ब- आई तुम्ही अ, हे बघा काय पण म- म्हणते.
अरे काय तुम्ही भांडताय, असे कुठे आईबाप असतात होय? हा अरे काय तुला तर काल परवा कळालंय तनया. हा आणि काय रे बाळू, हा मुलगी पाहिजे मुलगी पाहिजे, काय ग तनया मुलगा मुलगा म्हणते. हा अगं जे काय असेल ते असेल, पण आपल्या घरामध्ये लहान बाळ रांगणार आहे ना. हा मुलगा हो किंवा मुलगी हो, हा काय त्यात मध्ये म्हणे मला मुलगा पाहिजे ना, तू म्हणते की मला मुल मुलगी पाहिजे आणि हे म्हणते. काय तुम्ही येड्यासारखं बोलताय, लहान लेकरासारखं भांडणं करताय?
अं, हो नाही हो ना, मी तर नाही तेच सांगितलं की काय पण होऊ दे, अं, आपल्या घरामध्ये एक छोटासा नन्नासा पाहुणा येणार आहे ना, पाहुणा कसला तो अं, घराचा जमिनीचा मालकच येणार आहे म्हणायचं, पण तर नाही ऐकतच नाही, काय पण बोलते. अं, आई आलोच मी बाहेर जाऊन, अं, काम आहे जरा.
अ, आई अ, माझ्या लक्षातच नाही मी गोळी खायची राहिली. अ, आई अ, आलेच मी.
काय भांडणं करत्यात मुलगा आणि मुलगीमुळं, खरंच दोघं पण आहे ना येडीची येडीच बाई. काय नाही आता लेकरू होईल आई बाप बांधत्याल, पण हे लेकरांसारखंच वागत्यात. कसं त्या लेकराने करावं कोणा असतो बाया.
बघितलं का बाळूजी, तुम्हाला काहीच कळत नाही. बघा बरं आईने ऐकलं का नाही? तुम्हाला एवढं कळत नाही का आई घरात आहे, कसं भांडावं काय? हा उगाच लहान मु- मुलासारखं उगं भांडता की मुलगा पाहिजे मुलगा पाहिजे मुलगी पाहिजे मुलगी पाहिजे करून. हा
हा हा हा मी भांडतोय, तू भांडत होती माझ्यासोबत का मी भांडत होतो? तूच म्हणत होती मुलगा मुलगा मुलगा, मी मुलगी म्हणत होतो, फक्त आपलं स- साधं म्हणत होतो, आणि तू रागाने चेहरा करून मलाच भांडत होती आणि तू मला म्हणते भा अं, भांडतो म्हणून भांडतो म्हणून सनी. हा
बाळूजी मी भांडत नव्हते, मी नॉर्मली बोलत होते, तुम्ही माझ्यासोबत भांडत होतात.
नाही तर नाही मी भांडत नव्हतो, तू भांडत होती तर नाही.
बाळूजी तुम्ही भांडत होता, मी नव्हती भांडत.
तनया बाळू.
अयो अ, बाळूजी काय आपण आपलं काय चाललंय नक्की? काय भांडतोय आपण? हा हे पाहिजे ते पाहिजे, आता तिथून उठून आलो आणि ते भांडायला लागलोय. काय तुम्ही पण करा, मला डोकं चाललं नाही. बरं जावा तुम्ही तुमच्या कामाला जावा, मी स्वयंपाक करून घेते पटकन. हं?
हम्म.
<laughs> बाया बाळूजी तर काय खरं अजिबातच ह्यांना का नाही काय लाजच नाही बाई, लाज सोडली काय काय माहित. हा काय आई घरात हे पण कळत नाही. बाळूजी ते बघा आई आले आई आले.
काय तर नाही, किती खोटं बोलती, कुठं आई आहे?
अच्छा, अशी फसून गेली काय मला? थांब तू, थांब तर नाही.
अगं बाय बाळू, काय झालं रे बाळू? अगं बाय बाळू, काय झालं रे? हा, काय एवढं ओरडला? काय झालं? तर नाही पडले काय?
आ अं, नाही नाही, अं, तुला बाद झाला आई, मी नाही ओरडलो. अं, मी चाललोय रानात. अं, तेच म्हणलं आई, अं, रानात चाललो असं आवाज दिला तर मी अं, येतो जाऊन आई मग. हा, अं, येतो जाऊन.
आता ग बाय, काय असं येड्यासारखं बघायला लागले ती? हा, आरडतात काय, ओरडतात काय, भांडणं काय करतात, हसतात काय, ख्या ख्या गोड काय बोलतात कधी? हा, नक्की काय चाललंय ह्यांचं? हे असं प्रेम कुठं असतंय तेव्हा? कधी भांडणं करतात तर कधी न- गोडी गुलाबण राहतात. हम्म, असू दे, काय का असू दे, पण सुखा समाधानी आहे का नाही माझा बाळू? बाद झालं.
काय बाई, मी आहे ना असं वाटलं रश्मीचा संसार मोडायला नको म्हणून सनी मी सुरेशला फोन लावायला लागले तर वेगळंच झालं माझ्याकडून. काय करू काहीच कळा नाही. आता रश्मी सुरेशसोबत भांडत असेल आणि रश्मीला समजून सांगावं तर सुरेश म्हणला की परत फोन करू नको रश्मीला, नाहीतर अजून जास्तच भांडल.
अं, नाही नाही, हो बरोबर आहे, मला माहित नाही, मी घरी आत्ताच आलोय.
बरं बरं ठीक आहे जावाय बापू. काय झालं, मला रियाला आहे ना फोन लावायचं आणि थोडं बोलायचं आहे महत्वाचं. तेच आपलं म्हणलं आता कसं आहे आनंदाची बातमी, कसं काय संसार काय हे म्हणून आपलं नॉर्मली बोलायचं आहे, त्यामुळे फोन केलाय. हा, तिला म्हणा शांता काकूचा फोन तेवढा, मग तुम्ही जावा की घरी जावा आणि तिला फोन द्या जरा, मी बोलते दोन शब्द.
बरं बरं ठीक आहे शांता काकू, देतो, मी घरी चालू आहे. हा इथं रिया, बोला ते सोबत, थांबा.
बरं बरं ठीक आहे द्या. ठीक आहे, तिला फोन लावते पण फोन बंद येतोय वा तिचा.
अं, रिया, अं, ती रश्मीची आहे ना का शांता काकू, त्यांचा फोन आहे. तुझा फोन बंद आहे वाटतं. तुझा फोन का बंद आहे? हा, स्पीकरवर आहे, बोल त्यांच्यासोबत, त्यांना तुला बोलायचं वाटतं.
अं, मला बोलायचंय? मी काय बोलणार ना आदित्य, अं, माझा मोबाईल चार्जिंग नाही वाटतं, मी लावते नंतर फोन लावते त्यांना, सांगा नंतर लावते म्हणून सांगा तुम्ही.
अगं रिया, आता फोन आला तर बोल ना, तुझा मोबाईल नंतर चार्जिंग लाव, बंद पडला असेल. बोल काय म्हणते ते बघ.
अ, अ, हॅलो, हां बोला की शांता काकू, अ, कशा आहात तुम्ही? अ, रश्मी कशी आहे, मुलगी ही कशी आहे, बरे आहेत का सगळे? अ, काय अ, शांता काकू तुम्ही काय फोन बिनच नाही करत, अ, कसं काय केला फोन, बोला ना. अगं काय नाही रिया, आता तुला आठवण येत नाही म्हणलं आता करा म्हणलं फोन, म्हणलं रिया विचारावं कशी कशी नाही म्हणून म्हणलं. हा अ, का गं तुझं हे मोबाईल का बंद आहे? हा ती काय झालं, फोन लावत होती पण तुझा फोनच बंद येतो या. मी म्हणलं आता रियाला म्हणलं इकडं म्हणलं बोलावं म्हणलं जरा थोडंसं, आई बापालाही भेटा येत जा की आबासाहेबालाही. हा शांता काकूला भेटा येत नाही काय नाही, ये की जरा रश्मीलाही भेटा, रश्मी पोरगी बघायला येते म्हणजे काय आलीच नाही तू. हा हाय का नाही वेळ, ये जरा दोन दिवस जा येऊन सनी जरा. हं? अं, नाही नाही ते काकू काय झालं, मोबाईलची चार्जिंग संपली आणि मी लक्षच नाही दिलं, मी काम करत होते किचनमध्ये हे, अं, त्याच्यामुळे लक्षच नाही दिलं. अं, म, बरं ठीक आहे काकू, येणार आहे मी आता, तुम्ही आहे ना म्हणताय ते रश्मीच्या मुलीचा बारशाचा कार्यक्रम आहे ना, तर अं, येऊ आम्ही सगळे त्यावेळेस, मग तेव्हा येते वय. बरं बरं ठीक आहे चालेल. अं, बरं ठीक आहे, मग कर मग फोन ही नंतर निवांत. मग आता मी केलाय आधी त्यांच्या मोबाईलवर, तुझं बंद होता म्हणून. हां कर मग, आहे जरा थोडं रश्मीला बोलायचं तुझ्यासोबत. काय झालं, रश्मीला बोलायचं तुझ्यासोबत, तर अं, तुझा मोबाईल चालू केल्यानंतर काय कर, माझ्याच मोबाईलवर फोन कर. हं? रश्मीचा तुझ्याकडे काय नंबर आहे नाही, तू कर माझ्या मोबाईलवर फोन कर मग थोड्या वेळाने. हं?
हो हो काकू, करते मी, चार्जिंग लावलाय, अं, काम हे आवरून करते फोन. आता आदित्य पण आता चालेत बाहेरून, अं, त्यांना जेवण हे द्यायचंय, करते मग निवांत रश्मीला बोलाय पण. हा अं, करते, हा ठेवते मग. अं, बरं बरं ठीक आहे, चालेल. वाढ वाढ त्याला जेवायला ही वाढ. हा अं, कर आठवण करून फोन कर मग. हा हा ठेव मग, ठेव. हं. जाऊ दे आता. आता रियाला काय बोलले नाही, कारण आता तिच्या नवऱ्यासमोर काय बोलावं. तिच्या नवऱ्याच्या मोबाईलवर फोन केला होता, उगाच परत गैरसमज त्यांच्यामध्ये व्हायचा परत आणि त्या नवरा बायकोची भांडणं व्हायची. हसतं खेळतं घर परत त्यांचं उगाच अं, नसलेला उद्योग. त्याच्यामुळे जरा थोडंसं नाही बोलले. मला जे काय बोलायचे ते काय बोलले नाही. बघू आता, म्हणते ना माझ्या मोबाईलवर फोन करते तेव्हा सांगन. ये म्हणते, फोनवर तर बोलते ना, तर तिला म्हणते भेटू आपण कुठंतरी, भेटल्यानंतरच बोलल. काय का असा ना, रश्मीला एवढं ओरडली पण शेवटी रियाचा नंबर निघाला. ते जावाय बापू म्हणलंस तर रियाचा होता फोन म्हणून. मग जावाय बापूच्या बोलण्यातून असं वाटतंय की जावाय बापू रियाला बोलत नसत्याल, पण अं, रियाने कशामुळे फोन केला होता? आणि जावाय बापू म्हणतात की चुकून लागला असेल. हे चुकून लागायला काय आता, तिच्याकडे नंबर हे आहे होय. आता एवढं जावाय बापूचा नंबर काढायचा आणि फोन करायचा आणि हे आणि असं कसं चुकून लागन फोन? हां नाही नाही, रियाच्या मनात काय आहे ते मला नीटनेटकं बघावंच लागेल. हो आता तिच्या फोनची वाट बघते आणि मग बोलते तिला.
आईला शांता काकूला बरं तुझी आज आठवण आली ग, हं?
हा आता आमच्या गावातलेच आहेत ना ते शांता काकू, त्याच्यामुळे मग आता जशी त्यांची मुलगी तशी मी मुलगी आहे ना, आणि त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं असेल की करावा फोन वगैरे, अ, म- म- म्हणून केला फोन. अ, अ, जा ना तुम्ही हातपाय तोंड धुवून घ्या, अ, मी मी तुम्हाला जेवायला आणते.
हं. आणि तू अशी का घाबरत बोलतीय की जसं काय तू काय माझ्यापासून लपवलंय, हं? अशी का घाबरत घाबरत बोलतीय? गोळ्या हे खाल्ल्या का नाही वेळेवर?
अहो नाही हो, ते जरा थोडं तब्येत माझी खराब असल्यासारखीच वाटते, त्याच्यामुळं. अं, जा तुम्ही हातपाय तोंड धुवून घ्या, अ, वाढते जेवायला मी, जा जा.
बरं ठीक आहे, आलोच.
नशीब शांता काकू काय बोलल्या नाहीत की कशाला सुरेशला फोन केलता आणि हेन, नाहीतर काहीच खरं नव्हतं. काय सांगू आता, शांता काकूला पण माहिती आहे की सुरेशचं माझं आता काहीच नाही आहे तसं, पण आधी त्यांना गैरसमज व्हायला काय लागतंय ना. आणि रश्मीचा कसा गैरसमज झालाय, आता रश्मीला फोन करून सगळं सांगावं तर काय काय सांगणार तरी काय. आणि शांता काकू मला फोन कर म्हणलं तर नक्कीच शांता काकूला काहीतरी बोलायचं महत्त्वाचं असं वाटतंय की नक्कीच हे कळाले शांता काकूला म्हणूनच, कारण आदित्यच्या मोबाईलवर फोन केला होता म्हणून शांता काकू काय बोलल्या नाही. तर मी काय करते, आदित्यांना जेवायला वाढते आणि तिकाल्या रूममध्ये जाऊन शांता काकूला फोन लावते, कळल तरी काय म्हणतात काय नाही ते. मला तर लई टेन्शन आले, काय करावं काहीच कळा नाही. आणि शांता काकू म्हणल्या की सुरेशला कशाला फोन केला तर काय सांगू मी, काहीच कळा नाही मला. बघू आता काय, आता काय डोकं लढवत नाही, फोन आल्यानंतर बोलायला काय बोलायचं ते.